तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ टाकू नाही शकलो. त्याचं कारण असं होतं की आपला जो माईक रिपेअर करून सुद्धा खराब झाला, त्याच्यामुळं आपण काही व्हिडिओ टाईमवर बनवू शकू नाही राहिलो. आणि शेतकऱ्यांची काळजी बघता आपण आता आज व्हिडिओ बनवायचं कारण हेच होतं की व्हिडिओ आपल्याला दिवसापासून बनवू नाही राहिलो आणि आपला जे शेतातील कापसा आहे ते रिकामे झालेले आहे. परंतु नवीन वर्षांसाठी आपल्याला जे वाणं निवडायचे आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. 10 टॉप व्हरायटी आमच्या इकडे ज्या चालतात मी ते सांगणार आहोत, जेणेकरून तुम्ही व्हिडिओमध्ये जरा नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी संपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ चालू करू. तर शेतकरी मित्रांनो, होत काय असतं, जेव्हा आपण पुढच्या वर्षी समजा बियाणं म्हणजे आपल्याला लावायचं असतात, आपण दोन चारच आपल्याला व्हरायट्या माहीत असतात, परंतु काही काही व्हरायट्या इतक्या भारी असतात की आपल्याला माहीत नसतात. आणि एखाद्या वेळेस आपण दोन चार व्हरायट्या जरा दुकानात गेलो आणि दुकानात जरा दुकानदाराला म्हणलं आपल्याला ह्या व्हरायट्या द्या, तर दुकानदार हे व्हरायट्या देते, प्लस दोन चार व्हरायट्या त्यांना हा सस्त्यामध्ये येईल असतात किंवा त्यांना कंपनीनं बळजबरी टाकेल असतात, त्या व्हरायट्या आपल्याला दाखवत असतात आणि आपल्याला म्हणतात की माझ्या भरोश्यावर घ्या ना, तुम्हाला विश्वास नाही की मी मागच्या वर्षी लावली होती. अशा गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणतो की ज्या आज मागे म्हणजे मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांना लावेल मी त्यांचा अनुभव नक्की दाखवणच व्हिडिओवर दुसऱ्या, परंतु जे चांगल्या व्हरायट्या आहेत त्या व्हरायट्याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी जे आपण जे पिशव्या लावल्या होत्या त्या पिशव्यांचे जे बॅग आहे या रिकाम्या दरवर्षीप्रमाणे मी धुत असतो आणि यंदासुद्धा आपण मागील वर्षी लावल्या होत्या, पण अजून आपण हे रॅपर्स ठेवलेला आहे. हे कबड्डी कबड्डी आहे, हे धनदेव आहे, हे US आहे, अशा असंख्य पिशव्या आपण ठेवलेल्या आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस बियाणामध्ये भेसळ म्हणा किंवा फ्रॉड जर झाला तर हे तुम्हाला तक्रार करता येते कृषी विभागाकडे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 10 म्हणजे 10पासून सुरुवात करू, तर नंतर एक लोक जाऊ, जेणेकरून तुम्हाला कळून येईल. संकेत ही पिशवी नाथ शिडवाल्याची एकदम चांगली पिशवी आहे. हिला बारीक करी आहे, पण शेतकरी मित्र इतका लाग लागतो या पिशवीला. आमच्या इकडं ही पिशवी 2200ला आउट ऑफ स्टॉकमध्ये भेटते, जेणेकरून तुमच्या इकडे जरा भेटत असेल तुमच्या शहरामध्ये तर संकेत नाथ शिडवाल्याची नक्की घ्या. आणि भारी पिशवी आहे, लागबण आहे, फवारण्या पण कमी लागतात, त्याच्यामुळे ही पिशवी नक्की घेण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी आहे जॅकपॉट, ही 5 पाकळ्याची पिशवी बोंड आहे, म्हणजे ही पिशवी आहे जॅकपॉट, 5 पाकळ्याचं बोंड आहे, वजनदार आहे, जाड आहे आणि याचाला सुद्धा अतिशय चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आठवी पिशवी आहे धाकड, ही पण 5 पाकळ्याचं बोंड आहे, जाड आहे आणि याला कापूससुद्धा 18 ते 20 इतका होत असतो.
आणि सातवी पिशवी आहे कबड्डी, तुलसी कंपनीचं कबड्डी. आपल्यापाशी कबड्डीचं जे पॅकेट आहे मागच्या वर्षी आपण लावलेलं होतं 3 बॅगा आणि खूप चांगल्या व्हरायटी आहे आणि खूप भारी आलेलं होतं. हे साला दुसऱ्या परताच खूप चांगलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही ही कबड्डी लावायला विसरू नका. सहाव्या कंपनीचं आहे, सहावा नंबर आहे राशी 659. ही तुम्ही व्हरायटी नक्की लावा, जेणेकरून खूप चांगली आहे. बागायती व्हरायटी सगळ्या जे मी सांगत आहे तुम्ही बागायतीचे, पण ही पण खूप चांगली व्हरायटी आहे. राशी 659 खूप चांगली, शेतकरी बहुतांश सगळीकडे ही शेतकरी लावत असतात. तर त्याच्यानंतर पाचव्या नंबरचे आहे विप्लो 135, जेनेमिक्स कंपनीचं हे विप्लो 135 आहे. ही 2 वर्षापूर्वीची कंपनी आहे, पण हिचं हे जे व्हरायटी आहे फेमस आहे, जेणेकरून मोठा आहे, 5 पाकळ्याचं बोंड आहे आणि झाड असं भरगच्च असतं आणि खूप पाते बोंड कैऱ्यास खूप लागत असतात. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही 4 बॅग लावल्या होत्या मागील वर्षी, खूप चांगला रिझल्ट आहे, त्याच्यामुळं तुम्ही हे पण लावायचा प्रयत्न करा. 4 नंबरचा आहे पंचगंगाचं पोलारिस. ही पंचगंगासुद्धा 2 ते 3 वर्षापासून सीड्समध्ये उतरलेली आहे आणि यांचं जे पोलारिस ही टॉप व्हरायटी 1 नंबरचं वाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे लावा, जेणेकरून 5 पाकळ्याचं हे पण बोंड आहे आणि खूप चांगलं वाढतं बी, वेचायला खूप सोपं जातं, त्याच्यामुळं तुम्ही लावायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आहे धनदेव. ही धनदेव ही पिशी अशी आहे मित्रांनो, मायकोवाल्याचं आहे. आपण धनदेव तुम्हाला दाखवलं पण होतं, आता बी दाखवतो की मायकोवाल्याचं धनदेव आहे. याची झाड पण खूप मोठं वाढतं आणि याला लाग लवकर लागतो आणि लवकर रिकाम होतो, जेणेकरून तुम्हाला गहू, बाजरी, मक्का कोणत्याही प्रकारचं दुसरं पीक जरा घ्यायचं असेल तर ही पिशी नक्की लावा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर माल देऊन रिकामी होऊन जाते. त्याच्यामुळं ही पिशवीसुद्धा लवकर नक्की लावा तुम्ही. त्याच्यानंतर आहे कोट बँक. कोट बँक ही खूप जुनी आमच्या इकडं म्हणजे 5-6 वर्षापासून ही पिशवी लावत असतात, खूप चांगलं आहे. बोर्ड जरी बारीक असलं पण याचायला खूप स्मूथली आणि मालसुद्धा इतकं भारी असतो की खूप शेतकरी आमच्याकडं पहिली पसंत ते कोट बँकलाच देत असतात, त्याच्यामुळं कोट बँक आपण निवडलेली आहे. 4च पाकळ्या आहे पण खूप चांगले लागत असतात. त्याच्यानंतर आहे US. US ही सगळ्यात टॉप व्हरायटी आमच्या इकडं आहे, जेणेकरून याचाला खूप चांगली आहे आणि माल पण खूप चांगला लागतो. आमच्या इकडे ही भेटत नाही, 1200-1400 रुपये लोक स्टॉकमध्ये असते, त्याच्यामुळे US ही खूप भारी व्हरायटी आपण आपल्याकडे बी आपण लावलेली होती, दोन बॅग लावले होते मागच्या वर्षी, खूप चांगली व्हरायटी आहे, जेणेकरून तुम्ही लावायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपण बघितल्या 10 व्हरायट्या खूप चांगल्या आहे. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयी बघायला मिळतील.